नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतच्या आठवडी बैल बाजारामध्ये आलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्याचे पण बैल आलेले आहेत मित्रांनो आणि व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये टॉप क्वालिटीचे फक्त बैल बघणार आहेत आणि शेतकऱ्याचे पण बैल मित्रांनो चांगल्या क्वालिटीमध्ये आलेले आहेत, ते पाहू शकता तुम्ही. काका सोडा. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी काका मागं वडा, इकडे वडा.
या.
बैल गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे आणि हाईट पण पाहू शकता, शिंग खांदे पाहू शकता, पाठीमागे पाय पण पाहू शकता. काका थोडं समोर ओढा, दूध का क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. राहू दे राहू दे. हाईट लांबी रुंदी बैलाची एक नंबर आहे मित्रांनो. तर काका नाव काय तुमचं, काय सांगितली किंमत आहे जोडीची?
सदाशिव. त्यांची एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो. तर पाहू शकता जोडी एक नंबर आहे,
काय झालं?
एक लाख पाच हजार किंमत सांगायला. दादा काका किती दातामध्ये आहे?
हा, दोन दोन.
दाती किती आहे? दोन दोन दाती आहे. कामाला पक्के आहेत ना?
हा, वखराला गाडीला लावलेली.
गाडीला वकरा लावले, गॅरंटी द्यायच मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
कमी जास्त होईल मित्रांनो. किती म्हणली किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त किंमत होईल. तर कोणाला जोडी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत्तावन्न.
हा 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 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. काका त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता काकाने अजून एक जोड आणलेला आहे, चांगला एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो.
या.
हाईट पण पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे, शिंग खांदी पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. चांगले व्यापारी आहेत, यांच्यापाशी चांगल्या क्वालिटीची गोरी भेटतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गोरी समोर ओढा, पाठीमागून पाय पण पाहू शकता मित्रांनो. बस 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 बस, पाय पण पाहू शकता पाठीमागून, एकसारखा जोड आहे. किती दाती आहे काका हे?
शे आदत.
हा हा दातामध्ये आहेत मित्रांनो. कामाला पक्के आहेत का?
ह्या कामाला वखराला गाडीला लावली.
गाडी वखराला लावलेली आहेत मित्रांनो, गाडी वखरा लावायची गॅरंटी द्यायली तर किती किंमत मग सांगली?
यायची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता जोड एक नंबर आहे. गावरानमध्ये त्या नाही, गावरान जोड आहे मित्रांनो.
हो.
तर किंमत कमी जास्त होईल ना?
हा.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत्तावन्न.
हा या ठिकाणी मित्रांनो चांगले काका जोडी असतात, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरवर. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची खूप मोठी चांगली जोडी आलेली आहेत मित्रांनो आपल्या मंगळवारच्या आठवडी बा बैल बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक एकसारखा कलर पण आहे मित्रांनो, शिंग खांदे एकसारखे आहेत मित्रांनो. पाठी पाठी ओढ पाठी पाय पण पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. तर पाहू शकता, थांबा. तर किती दाती आहे? कडदातावर आहात मित्रांनो हे गोरे. तर काय सांगली किंमत याची?
यायची नव्वद हजार.
नव्वद हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता नव्वद हजार किंमत सांगायची. तर क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, जोड जोड पण एकसारखा आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो. पाठीमागून पाय पण पाहू शकता, कंदे शिंग एकसारखे आहेत. किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा अठ्ठावीस दहा शहाण्णव.
हा या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
ठीक आहे, कमी कमी करून द्या मग. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात जोड आलेले आहेत आपल्या आठवडी ब- बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता ब- गोऱ्याची, एक नंबर जोड आहे मित्रांनो. हाईट लांबी रुंदी पा- पाठीमागून पाय पण पाहू शकता, एक सारखा जोड आहे. शिंग खांदे एक सारखे आहेत मित्रांनो जोडायचे. का किती दाती आहे?
विचार जाते.
चार दाती आहेत का? तर पाहू शकता मित्रांनो चार दातामध्ये दो- गोरे आहेत. काका तुमचं नाव काय?
दत्तराव ढोणे.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव आपलं अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणसाठ शहाऐंशी झिरो पाच.
हा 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 तर तुमचं काय किंमत म्हणली याची?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. कमी जास्त होईल ना काका?
होईल ना.
कामाला पक्के आहेत?
पक्के.
कामाला पक्के लावले गॅरंटी आहे. तुम्हाला जर माहिती असते मित्रांनो शेतकऱ्याची बैल म्हणजे अं, कामाला गॅरंटी संपूर्ण असते. तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे पण बैल खूप चांगले आलेले आहेत जोड्या मित्रांनो आपल्या आठवडी बैल बाजारामध्ये. थांबतो पाठीमागून पाय पण पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो, हाईट पण एकसारखी आहे. क- कंदे शिंग पाहू शकता, एकसारखं जोड आहे. किती दाती आहे दादा?
हे स- आलेत आता.
दाती आले का? कामाला पक्के आहेत ना?
कामाला पक्की.
कामाला पक्के जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. तर काय सांगितलं किंमत याची?
यायचे सांगायला नव्वद हजार.
नव्वद हजार का? किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो
अन तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या सत्याऐंशी नव्याण्णव ऐंशी सतरा डबल झिरो.
हा हा त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे, किंमत थोडी कमी जास्त होईल. ठीक आहे, बांधव.
ठीक आहे.
या ठिकाणी मित्रांनो वसमतच्या आठवडी बाजार बैल बाजारामध्ये व्यापाऱ्याच्या पण खूप चांगले जोडे आलेले आहेत मित्रांनो. आता आपण सूर्य सूर्यवंशी यांच्या दावणीला भेट देणार आहोत मित्रांनो. पाहू शकता चांगली बैल घेऊन आलेले आहेत वसमतच्या बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता बैल मित्रांनो, एकसारखा जोड आहे. कंदे शिंग पाहू शकता, कलर पण पाहू शकता, हाईट लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. दादा किती दाती आहे?
हे दाती आले तर.
दाती आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. कामाला पक्के आहेत ना?
हा,
गॅरंटी संपूर्ण गॅरंटी कामाची मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो सहा अठ्ठावन्न दहा.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो सहा अठ्ठावन्न दहा या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आपले रेलगावचे व्यापारी आहेत मित्रांनो सूर्यवंशी. तर क्वालिटी एक नंबर बैलाची गॅरंटी संपूर्ण का कामाची गॅरंटी दिली आहेत. काय किंमत सांगली म्हणजे किंमत काय सांगली?
शांत पण पाहिलं दर्जा लेकरां दर्जा
किंमत काय सांगली?
त्याची एकदा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
हा.
ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो या दावणीचे अं, सूर्यवंशी यांच्या दावणीचे ब- बैल पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तर योग्य दरामध्ये तुम्हाला देता भेटतात तुम्हाला. लहानपण गोरे आलेले आहेत मित्रांनो दावणीला या. ठीक आहे. तर पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो मंगळवारच्या आठवडी बैल बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पण खूप चांगले जोड आलेले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. हाईट हाईट पण सारखी आहे, खांदे शिंग एकसारखी आहे मित्रांनो जोड. काय सांगली बाबा याची किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार का? कामाला पक्के?
हो, कामाला पक्के.
कामाला पक्के लावले आहेत मित्रांनो, गॅरंटी दिली. तुमचा गाव गाव कोणता आहे?
शिंगी.
फोन नंबर सांगता का?
फोन नंबर चिठ्ठीवर आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे, राहू दे. किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो हो
चार चार दातामध्ये आहेत, कामाला पक्के आहेत ना?
हो हो, कामाला पक्के.
किती व्हिडिओ आज
होय. गुलाबरावचे काय गोरे गोरे
तर किती दाती म्हणजे दोन दोन दाती का?
चार चार दहा.
चार चार दाती कामाला पक्के आहेत ना?
हो हो, कामाला पक्के.
काय सांगली किंमत याची?
आणि पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायची मित्रांनो जोडीची, पाहू शकता.
हम्म.
शेतकऱ्याचा जोड आहे. गोपीनाथ कोरडे यांच्या दावणी आलेल्या मित्रांनो पाहू शकता. काकाचा काकाने खूप चांगले जोडे आणले आहेत आपल्या वसमतच्या आठवडी बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता. हाईट लांबी रुंदी बैलाची एकसारखा जोड आहे मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे. पाठीमागून पाय पण पाहू शकता. एक नंबर जोडे असतात मित्रांनो गोपीनाथ काका काकापाशी. त्या जोड्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. हो काका, काका किती दाती होय?
हे चार चार दात.
कामाला पक्के?
कामाला गॅरंटीची आहेत.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकोणसत्तर पंचावन्न झिरो सहा पंच्याण्णव.
हा, कि- किंमत काय सांगली? पंच्याण्णव हजार किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल ना?
हो,
कामाला पक्की लावली आहेत मित्रांनो, गॅरंटीचे बैल भेटतात गोपीनाथ अं, काकापाशी.
गॅरंटी गॅरंटी.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे हे पण जोड मित्रांनो गोपीनाथ काकाचा जोड आहे. क्वालिटी पाहू शकता, कलर पण एकसारखा, हाईट लांबी रुंदी बैलाची, शिंग खांदे एकसारखा जोड आहे मित्रांनो. पाठीमागे पाय पण पाहू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. का किती दाती आहे का?
हे चार दोन.
चार दोन दाती आहे मित्रांनो, पाहू शकता.
चल इकडं.
चार दोन दात कामाला पक्की आहेत ना काका?
गॅरंटीने द्यायची आहेत.
गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी द्यायची मित्रांनो. अं, काय सांगितली किंमत याची?
यायची एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगायला, तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकोणसत्तर पंचावन्न झिरो सहा.
किंमत कमी जास्त होईल ना?
होईल.
तुम्ही किंमत किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. संपूर्ण का कामाची गॅरंटी असते या गोऱ्याची. तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड खूप चांगला आलेला आहे आपल्या बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हाईट लांबी रुंदी, कलर पण एकसारखा आहे. समोर ओढा इकडे, पाठीमागून पाय पण पाहू शकता तुम्ही. या थांबा थांबा. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो बैलाची. दादा किती दाती म्हणजे?
जाऊ दे, पाच चालतो.
दाती किती आहे ते? जुटलीत का? तर काय सांगली किंमत याची? एक लाख रुपये किंमत सांगायला. तर कामाला पक्की आहेत का? संपूर्ण कामाला लावलेली आहे. तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगा.
ब्याण्णव झिरो नऊ अडतीस ब्याण्णव अं, छत त्रेसष्ट.
ब्याण्णव झिरो नऊ अडतीस हा त्रेसष्ट. कमी जास्त होईल ना किंमत?
होईल ते काय.
कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याला जोड आहे, पाहू शकता तुम्ही.
बैल मारायचे होल्डर.
गजानन खराटे यांच्या दावणीला मित्र आलेला आहे, पाहू शकता जोड. काका थोडं समोर ओढा. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो, एक नंबर आहे. पाठीमागून पाय पण पाहू शकता. कलर एकसारखा, हाईट लांबी रुंदी, बैल शिंग खांदी एकसारखे आहेत मित्रांनो. का किती दाती आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो. कामाला पक्की आहेत ना काका?
हो.
तर काय सांगितली किंमत याची?
एक सांगायला एक पंचेचाळीस.
एक एक पंचेचाळीस का? एक लाख पंचेचाळीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. कामाला संपूर्ण पक्की गॅरंटी दिली. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पासष्ट अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
हा, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गजानन खराटे यांच्या दावणीला चांगल्या क्वालिटी क्वालिटी भेटतात. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही फोन नंबर लावू, फोन नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता.
तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, वसमतच्या बाजारामध्ये खूप चांगले शे- शेतकऱ्याचे जोड आलेला आहे. कलर पण पाहू शकता, हाईट लांबी रुंदी बैलाची एक सारखा आहे, शिंग खांदी एक सारखे आहेत मित्रांनो. काका किती दाती आहे? काका दाती किती आहे?
सहा सहा.
सहा दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. अं, काय सांगली काका किंमत याची?
नव्वद.
नऊ हजार किंमत सांगायला तर कामाला पक्की आहेत ना?
हो.
कामाला पक्की आहेत, गॅरंटी द्यायची कामाची संपूर्ण. तुमचा फोन नंबर सांगा.
तिकडे.
सत्त्याण्णव तीस बावन्न डबल सहा एकोणीस.
सत्त्याण्णव तीस बावन्न तर या जोडीची काय किंमत सांगली का?
याची नव्वद हजार सांगायला मला.
या या या, काका बांधा. नऊ हजार किंमत सांगायला मित्रांनो.
हा हा जाती सहा सहा जाती.
दाती किती म्हणले? सहा सहा दाती आहे मित्रांनो, गोरी पाहू शकता.
हो.
तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सांगितलं सत्त्याण्णव तीस बावन्न डबल सहा एकोणीस.
या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, किंमत कमी जास्त होईल ना?
हा हो हो, कमी जास्त होऊन जाईल.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. काका शेतकरी आहे, व्यापारी आहात तुम्ही? व्यापारी आहेत मित्रांनो. व्यापाऱ्यात जोड पाहू शकता. कलर पण एकसारखा, हाईट लांबी रुंदी, पाय पाट बघून पाय पाय पाहू शकता. खांदे एकसारखा, शिंग खांदे एकसारख्या जोड आहेत. थांबा, किती दाती आहे काका हे?
दोन दोन.
दोन दाती. कामाला पक्के आहेत ना?
पक्के पक्के.
कामाला पक्के लावली आहेत मित्रांनो, गॅरंटी द्यायला.
हो हो हो.
तर अं, काय म्हणली किंमत याची?
एकतीस.
एक लाख एकतीस हजार का?
हा.
एक लाख एकतीस हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस सत्तावीस पस्तीस झिरो तीन.
हा. तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. बांधा का. क्वालिटी पाहू शकता, एकसारखा जोड आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता काकाचा पण हे जोड आहे मित्रांनो. गौरी आता गावरांमध्ये येतात. क्वालिटी पाहू शकता बैलाची, हाईट लांबी लांबी रुंदी पाहू शकता बैलाची, पाठीमुळे पाय पाहू शकता, कंदे शिंगे एकसारखे आहेत. काका थांबा थांबा. का किती दाती आहे?
अवदास.
अवदातामध्ये कामाला पक्के आहेत का?
नाही नाही, लावली नाहीत कामाला.
कामाला काहीच लावलं नाही, कामाला लावले नाहीत मित्रांनो. अवदातामध्ये गोरे आहेत. काका काय सांगली किंमत याची?
याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
हो, होईल होईल.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस सत्तावीस पस्तीस झिरो तीन.
हा. या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गोरी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीच्या आहेत. कामाला काय लावले नाहीत अजून. आता अवदातामध्ये वासर आहेत मित्रांनो, कामाला अजून लावले नाहीत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि कोण नवीन चॅनलवर आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.